awazbaglancha.
Baglan तालुक्यातील मुंजवाड जिल्हा परिषद मॉडेल स्कूल व वायगाव येथील जनता विद्यालयात मुला-मुलींसाठीच्या अद्ययावत सर्व सोयी सुविधा असलेल्या स्वच्छतागृहांचं लोकार्पण संपन्न झाले. मुंबई येथील इन्फ्युजन कंपनी, वसुंधरा संजीवनी मंडळ व इकोहिअर फाउंडेशनच्या विद्यमान सामाजिक कार्यकर्त्या कृषीभूषण लक्ष्मीताई मोरे यांच्या माध्यमातून लोकसहभागातून ही कामं साकार झाली आहेत. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं या हेतूनं कृषीभूषण लक्ष्मीताई मोरे यांच्या माध्यमातून गावोगावीच्या शाळांमध्ये वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. वर्गखोल्यांचं नूतनीकरण, बेंचेस, फळा, पंखे, ॲक्वागार्ड, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष व स्वच्छतागृह आदी कामं केली जात आहेत. मुंजवाड व वायगाव येथील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींची वापरायोग्य चांगल्या स्वच्छतागृहाअभावी प्रचंड कुचंबणा होत होती. या दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणासाठी संगणक उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यावेळी ही बाब लक्षात आल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात दोन्ही ठिकाणी सुसज्ज स्वच्छतागृह बांधण्यात आलं आहे. दोन्ही ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण संपन्न झाले. यावेळी स्थानिक ग्रामपंचायत, सोसायटी, स्कूल कमिटी व संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, ग्रामस्थ व पालक उपस्थित होते.